नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल, प्रबोधन सुपुत्र, देव देश धर्म जाणता राजा, हिंदू हृदय सम्राट, मराठी मनाचं मानबिंदू, मराठी अस्मितेची सतत आपल्या तळहातावरती जपणूक करणारे मराठी हृदय सम्राट, युगपुरुष, युग प्रवर्तक, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं विनम्र अभिवादन. मित्रांनो, आज हा तातडीने ब्लॉग बनवण्यामागचं कारण खूप वेगळं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण हिंदुस्थानात, मुंबईमध्ये जे वातावरण तयार केलं गेलं आहे, ज्या वातावरणाचे गलिचे तयार केले गेले, हे संपूर्णतः एक षडयंत्र आहे. संपूर्ण हिंदुस्थानात, संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण मुंबईत जात पात धर्म यांचं विकेंद्रीकरण कसं होईल आणि आपण त्या विकेंद्रीकरणाचा फायदा सत्ता केंद्रात कसा करता येईल आपल्याला, हे जाणीवपूर्वक षडयंत्र आज या राजकीय लोकांकडून, आजच्या तत्कालीन सरकारकडून अगदी काटेकोरपणे चालू आहे. Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाळासाहेबांचे प्रेरणादायी विचार महाराष्ट्रातील तमाम खेड्यापाड्यातील शिवसैनिकांपर्यंत पोहोचवावेत, हाच एक शुद्ध आणि प्रामाणिक हेतूने हे यूट्यूब चॅनल आपण सुरू केलेलं आहे. ज्या बाळासाहेब प्रेमींना बाळासाहेबांचे विचार, आचार, बाळासाहेबांचे संस्कार, बाळासाहेबांचे प्रेरणादायी जे विचार ऐकावेसे वाटतात त्यांनी ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. व्हिडिओ असा आहे, आपण सविस्तर ऐकूया. आज मराठी माणूस आणि ह्या मराठी माणसाच्या विरोधात किती भाषिक, अमराठी भाषिक असतील किंवा आपण त्यांना परप्रांतीय म्हणूया, यांना उभं केलंय बघा. एकटा मराठी माणूस एका बाजूला, म्हणजे मराठी अस्मितेचा विषय, मराठी भाषेचा विषय, हिंदी सक्तीचा विषय, या सगळ्या विषयातून तुमच्या लक्षात यायला पाहिजे की हे काय चाललंय. हे एक षडयंत्र आहे. एका बाजूला मराठी माणूस आणि त्याच्या विरुद्ध मुसलमान समाजाला, शीख समाजाला, गुजराती समाजाला, मारवाडी समाजाला, जैन समाजाला, मद्रासी समाजाला, त्याशिवाय युपी, बिहार, एम पीचे जे काय बिहारी, मध्य प्रदेशमधले जे लोक आहेत त्यांना, या सगळ्यांना या हिंदी सक्तीच्या निर्णयामुळे एकवटलंय आणि त्यांच्या विरोधात उभा केलाय तो एकमेव मराठी माणूस. हे एक षडयंत्र आहे, राजनीतिक षडयंत्र आहे. गेल्या कित्येक वर्षापासून एकोणीसशे साठ पासूनच ही सल आहे ती. हे आज जे केंद्रात बसलेत ना, ह्यांना सल टोचते ती. आणि ह्या मराठी द्वेष्ट्याने काय केले ते बघा. आता आज जर बघायला गेलात ना तर खरंच मराठी माणूस विखुरलेला आहे आणि हा मराठी माणूस वेगवेगळ्या पक्षाचे झेंडे घेऊन विखुरलेला आहे. आता तुम्हाला सांगायला माहित आहे आपल्याला या सगळ्या गोष्टी, दलित पॅन्थर गट, आठवले गट, ओवेसी गट, आंबेडकर गट, शिंदे गट, अजित पवार गट, त्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार गट, इंदिरा काँग्रेस आणि या सगळ्यांचा मास्टर माइंड भाजप. अशा सगळ्या राजनीतिक जे प्रादेशिक पक्ष आहेत किंवा मोठे पक्ष आहेत, या सगळ्यांमध्ये मराठी माणूस विभिन्न पद्धतीने विखुरलेला आहे, वेगळ्या पद्धतीने राजनीती करतोय तो मराठी माणूस. आज तुम्हाला सांगायला आवडेल की दोनशे सत्तावीस मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक आहेत आणि यामध्ये अमराठी टक्का त्र्याऐंशी नगरसेवक आहेत. या मुंबई महानगरपालिकेत त्र्याऐंशी अमराठी नगरसेवक आहेत. पुढे जाऊया मीरा भाईंदर. या मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सत्तेचाळीस अमराठी नगरसेवक आहेत. तिथून बाजूलाच जाऊया ठाणे. ठाणे महानगरपालिकेत बावीस अमराठी नगरसेवक आहेत. म्हणजे या सगळ्या या तीन मुंबईतल्या ठाणे म्हणा, मीरा भाईंदर म्हणा, मुंबई महानगरपालिका म्हणा, या सगळ्यांची जर टोटल केलात ना आपण तर जवळजवळ पावणे दोनशेच्या आसपास अमराठी नगरसेवक मुंबई शहर, उपनगर आणि ठाणे महानगरपालिके अंतर्गत निवडून दिलेले आहेत. कुणी? मराठी भाषिक मतदाराने. आज तुम्हाला सांगायचं आहे जे महत्वाचा मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे आपल्याला वळूया. सविस्तर सगळी इतंभूत आकडेवारीनुसार तुम्हाला ही मी माहिती देणार आहे.
आज तुम्ही मला सांगा, मुंबईची एकूण लोकसंख्या जवळपास दोन कोटी वीस लाख वीस लाख आहे. त्यामध्ये सद्यस्थितीत मुंबईमध्ये एक कोटी मराठी भाषिक माणसं वास्तव्यास आहेत, अंदाजे ही आकडेवारी आहे. आणि अमराठी भाषिक एक कोटी वीस लाख. आकडेवारी आपल्या सगळ्यांचे कान डोळे सगळे विस्फारतील आपल्याला. दोन कोटी वीस लाख मध्ये एक कोटी मराठी भाषिक आणि अमराठी भाषिक एक कोटी वीस लाख आहे. आता पुढे प्रश्न आहे की मुंबई कोणाची, मराठी भाषिक माणसाची की अमराठी भाषिक माणसाची? कुठलं जातीय तेढ निर्माण करायचं नाही, जातपात भाषिक प्रांत या गोष्टी मला मांडायच्या नाहीत. पण आज मराठी माणसाच्या डोळ्यात अंजन घालणारी ही गोष्ट आहे आणि ती मला अधोरेखित करायची. बरं, मुंबई शहरात जवळजवळ एक कोटी पंचवीस लाख मराठी भाषिक अंदाजे लोक वास्तव्यास आहेत. त्यापैकी उपनगर म्हणजे आपण उपनगरात जाऊया, माहीमपासून पुढे म्हणा किंवा बोरिवलीपासून पुढे म्हणा, महिला जे मराठी भाषिक म्हणण्यापेक्षा एकंदरीत मतदार ज्यांची नोंदणी आहे ते पस्तीस लाख एकसष्ट हजार पाचशे सत्याऐंशी उपनगरात, मुंबई उपनगरात महिला ज्या आहेत आकडेवारीनुसार अंदाजे लोकसंख्या, आणि पुरुष चाळीस लाख पंच्याऐंशी हजार पाचशे पन्नास. पुढे जाऊया, ज्येष्ठ नागरिक आहेत त्र्याण्णव हजार चारशे अठ्ठेचाळीस, यामध्ये तृतीयपंथी आहेत आठशे एकतीस. नऊ मतदार आहेत, ही नोंदणी आहे मतदारांची यादीमध्ये एक लाख बावीस हजार नऊशे एकोणीस नऊ मतदार. दिव्यांग मतदार आहेत सतरा हजार दोनशे नऊ. सर्व्हिस म्हणजे जे समजा मुंबईमधले त्यांचं मतदान आहे पण अन्य ठिकाणी ते सर्व्हिसला आहेत एक हजार एकोणनव्वद, हे वोटर सर्व्हिस वोटर म्हणतो त्याला आपण. आदिवासी अनिवासी भारतीय अठराशे सदुसष्ट, अशी एकूण शहात्तर लाख सत्तेचाळीस हजार नऊशे सदुसष्ट मतदारांची यादी, नावं त्या यादीमध्ये प्रविष्ट आहेत मुंबई उपनगरात. आता आपण मुंबई शहराचं बघूया. मुंबई शहरामध्ये पंचवीस लाख चौतीस हजार दोनशे शहात्तर, त्यापैकी महिला अकरा लाख एकाहत्तर हजार आठशे आठ मतदार, पुरुष तेरा लाख बासष्ट हजार दोनशे चोवीस. तृतीयपंथी आहेत त्यामध्ये मुंबई शहरामध्ये दोनशे चव्वेचाळीस मतदार, ज्येष्ठ नागरिक आहेत चौपन्न हजार त्र्याऐंशी, नऊ मतदार आहेत सदतीस हजार आठशे एक चौऱ्याण्णव, दिव्यांगजन आहेत सहा हजार तीनशे चौतीस, सर्व्हिस वोटर तीनशे ब्याण्णव आहेत आणि अनिवासी चारशे सात. अशी एकंदरीत पंचवीस लाख चौतीस हजार दोनशे शहात्तर मतदार संख्या आहे. आता तुम्ही मला सांगा, मुंबई शहरात एक कोटी वीस लाख अमराठी परप्रांतीय मतदार आहेत वास्तव्यास आणि या मुंबईमध्ये एक कोटी मराठी भाषिक आहे. दोनशे सत्तावीस नगरसेवक आपल्याला मुंबई महानगरपालिकेसाठी निवडून द्यायचे आहेत. त्यापैकी पूर्वी आपण आकडा वाचला, सत्तेचाळीस मीरा भाईंदरमध्ये, बावीस ठाणे शहरामध्ये आणि त्र्याऐंशी मुंबई महानगरपालिकेमध्ये. आता तुम्हीच मला सांगा, यातून सुनील शुक्ला जो बोललेला वाक्य आहे की मराठी माणूस हा वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरलेला आहे, मराठी माणूस एकत्र येऊ शकत नाही, मराठी माणूस एक होऊ शकत नाही, मुंबईवरती अमराठी महापौर बसवण्याची हीच एक सुवर्ण संधी आहे. मग आज या मराठी भाषिक मतदारांनी आपल्या मनाशी एक खुणगाठ बांधणं गरजेचं आहे की गेली तीस पस्तीस वर्ष या मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या विचारांचा, बाळासाहेबांच्या संकल्पनेचा भगवा झेंडा डौलाने फडकतोय. तो भगवा आपल्या सगळ्यांच्या हातात आहे, तो परत एकदा डौलाने फडकू द्या आणि या मुंबई महानगरपालिकेवरती मराठी महापौर तुमच्या आमच्या सगळ्यांच्या, या एक कोटी मराठी भाषिक मतदार आहेत, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मतदानाने तो मुंबईचा महापौर हा मराठी भाषिकच असला पाहिजे. या मुंबई महानगरपालिकेत सर्वप्रथम मराठी भाषिक महापौर झाले होते ते डॉक्टर हेमचंद्र गुप्ते.
त्यानंतर या ठाणे महानगरपालिकेत प्रथम महापौर झाले ते वसंतराव मराठे. हा आपला शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा हा इतिहास आहे. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली या मराठी अस्मितेसाठी, मराठी स्वाभिमानासाठी, मराठी अभिमानासाठी एक तरुण पुढे येतो. हटाव लुंगी बजाव पुंगी चा नारा देत या संपूर्ण मुंबईला, या महाराष्ट्राला एक चेतना देतो, एक चालना देतो, एक प्रेरणा देतो. आणि हेच ज्वलंत विचारातून आपण सगळ्यांनी प्रेरित होऊन पुन्हा एकदा या मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा डोलाने फडकू देत इथेच थांबतो.